नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे उद्यापासून शहरात ऑटो रिक्षा विद्यार्थी वाहतूक बंद आर टी ओच्या नियमाने रिक्षा चालक त्रस्त उद्या दिनांक एकोणावीस जूनपासून अहमदनगर शहरातील ऑटो रिक्षा विद्यार्थी वाहतूक तीन चार चाकी रिक्षा टेम्पो वाहतूक या संपूर्ण सेवा बंद राहणार आहेत अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा संघटना संयुक्त फेडरेशनने हा निर्णय घेतला आहे तसेच रिक्षा चालकांसाठी विविध प्रमुख मागण्या यावेळी मांडण्यात आल्या यात महाराष्ट्रातील परवानाधारक ऑटो रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावे परवानाधारक ऑटो रिक्षा फिटनेस लेट फी पन्नास रुपये रोज दंडवत स्वरूपात केली जाते ती रद्द करावी अहमदनगर आर टी ओ कार्यालयात ऑटो रिक्षा चालकांची आर्थिक लूट थांबवावी अशा विविध मागण्यांसाठी बंद आंदोलन करण्यात आल्याची माहिती संघटनेच्या वतीने आज जाहीर करण्यात आली तर उद्या शहरात भव्य मोर्चाचे आयोजन देखील करण्यात आले आहे प्रतिनिधी अजर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर सध्या जो सगळ्यात गंभीर विषय आता चालू आहे रिक्षा असतील टेम्पो असतील स्कूल बसेस असतील वाहतूक गाड्या असतील अशा विविध गाड्यांच्या जो फिटनेस दंड जो दंड आकारला जातो जर तो, तो दंड नाही फी असती आमची फी जर नाही भरली तर त्याला रोज पन्नास रुपये दंड असा केंद्र शासनाने निर्णय दिलेला आहे आणि इतर राज्यांमध्ये हा दंड कुठंच आकारला जात नाही तो फक्त महाराष्ट्र राज्याने तो स्वीकारला आणि तो असा अन्यायकारक सर्व या आपण ज्या ज्या वाहतूक करतात रिक्षा ऑटो रिक्षा असेल स्कूल बस असतील टेम्पो असतील सगळ्यांवर हा अन्यायकारक दंड लादण्यात आलेले आहे आणि त्याच्या निषेधार निशर्दा, निषेधार्थ उद्या दिनांक वीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या समोरून नगर शहरातल्या सर्व संघटना रिक्षा असतील टेम्पो असतील स्कूल बसेस असतील आमचे बाबा दस्तगिरी असतील भैयापटण असतील आमचे अशोकराव चोबे असतील इथं प्रत्येक संघटनेचे पदाधिकारी इथं आता उपस्थित आहेत अजूनही काही संघटना आमच्यामध्ये आज आमचे फोनवर बोलणं आले की त्या सुद्धा या उद्या या अन्यायकारक दंडाच्या विरोधात सगळ्यात सहभागी झालेला आहे आणि त्या जो दंड त्यांनी या पन्नास रुपयाचा जो आकार आकारलेला आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम सर्व संघटना मिळून आम्ही त्याचा निषेध करतो आणि शासनात शासन दरबारी शासन आम्ही हा बंद पुकारण लोकशाही पद्धतीने आम्ही बंद करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर थेट कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही सर्व रिक्षांनी उद्या बंद ठेवून कडकडीत बंद ठेवून आम्ही तिथं जाणार आहे आणि आमचं निवेदन आमच्या ज्या भावना आहेत त्या सरकारपर्यंत आम्ही कलेक्टरांच्या माध्यमातून देणार आहे आणि कलेक्टरांनी सुद्धा आपल्या भावना आमच्या भावना ह्या राज्य शासनाकडं केंद्र शासनाकडं पोहोच करावं आहे आणि त्याच्यातून या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे परिवहन मंत्री आहेत यांनीसुद्धा गडकरी साहेब केंद्रातले परिवहन मंत्री मंत्री आहेत तर त्यांचं त्यांच्याशी संवाद करून हा दंड जो अन्यायकारक आपल्यावर झालेला आहे तो रद्द करावा रद्द न करता न्याय करता आला तर त्याच्यात काही फेरबदल करून नाम मात्र काहीतरी ते दंड त्यांनी असा करावा अशी आमच्या सर्व विविध संघटनांच्या वतीने आमची त्यांना विनंती राहीन आणि उद्याच्या बंदमध्ये या जेवढ्या संघटना आहेत ह्या सगळ्या सहभागी होणार आहेत आणि मी सगळ्यांना आव्हान करतो की प्रत्येक संघटनेने यामध्ये सहभाग घेऊन हा बंद कडकडीत पाळावा आणि आपला आवाज हा शासन दरबारी कसा जाईल आणि हा दंड कसा याच्यात फेरबदल करता येईल हा याचा शासनाने निश्चितपणे विचार करावा धन्यवाद नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा